Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
किशोर पोकळे यांच्या वाढदिवसानिमित्त 251 जणांचे रक्तदान. आगामी काळातही जनसेवेत तत्पर राहून काम करणार किशोर पोकळे. पुणे, लक्ष्मण साबळे. धायरीतील सामाजिक कार्यकर्ते, भाजपाचे युवा नेतृत्व किशोरभाऊ पोकळे यांचा वाढदिवस पद्मावती मंदिर धायरी येथे उत्साहात साजरा करण्यात आला. हा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. याशिवाय पोकळे यांच्या वाढदिवसानिमित्त महानगरपालिकेच्या आरोग्य मंदिर उपकेंद्राचे उद्घाटन करण्यात आले. याशिवाय ज्येष्ठ नागरिक रक्तदात्यांचा सन्मान यावेळी करण्यात आला. किशोर पोकळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरामध्ये 251 रक्तपिशव्या संकलित करण्यात आल्या. किशोर पोकळे हे धायरी व परिसरातील विकास कामासाठी उपक्रमशील नेतृत्व असल्याने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी यावेळी झाली. किशोर पोकळे यांना केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, आमदार भीमराव तापकीर, शहराध्यक्ष धीरज घाटे यांच्यासह विविध मान्यवरांनी पोकळे यांना दूरध्वनीद्वारे शुभेच्छा दिल्या. किशोरभाऊ पोकळे यांनी नेहमीच जनहिताच्या कामाला प्रोत्साहन दिले असल्याची प्रचिती या वाढदिवसाच्या निमित्ताने दिसून आली. लहान बालक, ज्येष्ठ नागरिक ही त्यांच्या वाढदिवसात सहभागी झाले. यावेळी पुणे महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका अश्विनी पोकळे, खडकवासला भाजपा मंडल सरचिटणीस गणेश पोकळे, 42 प्रभाग अध्यक्ष तुषार पोकळे, सागर भूमकर, शिवाजी मते, सागर पोकळे, ज्येष्ठ नागरिक पद्मावती ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष दत्तात्रय पोकळे, दिलीप देशपांडे, अजय तटकरे, राजू शिरोडकर व प्रतिभा वेताळ, डॉक्टर पखाले, डॉक्टर बोधे व डॉक्टर रेणुक तसेच आरोग्य केंद्राचे सदस्य वर्ग उपस्थित होते. यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. वाढदिवसाच्या निमित्त रक्तदान करणाऱ्या व शुभेच्छा देणाऱ्या मान्यवरांचे किशोरभाऊ पोकळे यांनी आभार मानले. आगामी काळात जनसेवेमध्ये तत्पर राहून काम करणार असल्याचे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमासाठी विघ्नहर्ता तरुण मंडळ, किशोरभाऊ पोकळे मित्रपरिवाराने परिश्रम घेतले.
माझं नाव विशाल शहा. हा कार्यक्रम खूपच छान ऑर्गनाईज केलेला आहे. सर्वप्रथम दादांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि हा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने ऑर्गनाईज केल्याबद्दल सर्व ऑर्गनायझर्सचे आणि जे काही कमिटी मेंबर्स आहेत त्या सगळ्यांचे आभार. Thank you. सर्वांनी रक्तदान अवश्य करावे. जे जे हेल्दी आहेत, निरोगी आहेत, ते सर्वांनी अवश्य रक्तदान करावे. जर तुम्ही गेल्या 6 महिन्यात रक्तदान केलं नसेल तर. रक्तदानाचे महत्व तर भरपूर आहे. जिथं ज्यांची ऍक्च्युली गरज भरपूर असते अशा वेळेला अशा प्रोग्राम्स ऍक्च्युली त्यांना खूप मदत करतात की रक्तपेढींसाठी खूप उपयोगाला पडतं हे आणि हे सोशल कॉजसाठी लोकांनी पुढे यावं असे मी आवाहन करेन.
मॅडम, काय सांगाल, आज उद्घाटन झाले आहे, कोणकोणत्या सुविधा मिळणार आहेत?
आयुष्यमान आरोग्य मंदिर उपकेंद्र धायरी हे दिनांक 28 ऑगस्ट 2024 पासून चालू आहे. तर आपल्या इथे रुग्णांचा पहिल्यापासूनच चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आपल्या इथे प्रसूतीपूर्व, प्रसूती पश्चात, नंतर <clears throat> general म्हणजे सर्दी, ताप, खोकला, संसर्गजन्य, असंसर्गजन्य, परत वृद्ध लोकांचे आजार, मानसिक आजार, त्याचबरोबर मुलांचे विविध आजार, मानसिक आजार, हे सर्व <clears throat> प्रकारच्या बेसिक सोयीसुविधा आपल्या इथे दिले जातात. आणि जर ज्या पेशंटला पुढे पाठवण्याची गरज आहे त्या पेशंटला आपण कमला नेहरू किंवा इतर त्या संदर्भात जे हॉस्पिटल स्पेशालिस्ट आहे तिकडे आपण पाठवतो. इथे रुग्णांचा <clears throat> चांगला प्रतिसाद आहे. रुग्ण आणि इथून पुढे पण रुग्णांना चांगल्या सोयीसुविधा देण्याचा आमचा प्रयत्न राहील. रुग्णांनी तरी <clears throat> रुग्णांनी व्यवस्थित प्रकारे सोयीसुविधांचा लाभ घ्यावा ही त्यांना विनंती.
भाजपचे युवा नेते माननीय किशोरभाऊ पोकळे यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त त्यांनी रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे आणि ते नेहमीच ज्येष्ठ नागरिकांसाठी खूप कामं करतात. ज्येष्ठ नागरिकच नाही तर सर्व सामान्य जनतेसाठी नेहमीच राबत असतात. कधीही फोन केला तरी हाकेला ओ देणारा माणूस म्हणजे माझ्या तर मते पुणे महानगरपालिकेमध्ये एवढा एकच आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा डोळ्याचे कॅम्प घेतले, आयुष्यमान भारत कार्ड काढून दिले, मोफत दवाखाना चालू करून दिलेला आहे. असे ज्येष्ठ नागरिकांचे भरपूर त्यांनी योजना केलेल्या आहेत. भाऊनी इतकं भरपूर दिलेलं आहे की आता अपेक्षा काही ठेवता येणार नाही. फक्त आमच्या त्यांना आजच्या निमित्त, वाढदिवसानिमित्त आमच्या ज्येष्ठ नागरिकांतर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि इथून पुढच्या कार्य निवडणुकीच्या दरम्यान त्यांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. आज माझ्या वाढदिवसानिमित्त आता या वर्षीपासून आम्ही रक्तदान शिबिर या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि आज धारेगावातील आरोग्य केंद्राचं उद्घाटन सुद्धा या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक संघाच्या मार्फत या ठिकाणी झालेलं आहे. मोफत OPD आणि सर्व प्रकारच्या गोळ्या त्या ठिकाणी मोफत या ठिकाणी आपल्या आरोग्य केंद्रामध्ये मिळणार आहेत. वाढदिवसानिमित्त असा संकल्प केलेला आहे की आमचं ब्रीदवाक्य आहे, आमचं काम आमची ओळख. जवळजवळ 5 ते 7 वर्ष झालं, म्हणजे जवळ 16 वर्ष झालं जसं ग्रामपंचायत सदस्यापासून आता नगरसेवक असेपर्यंत बरीच वर्ष धारेगावमध्ये आम्ही कामं केलेली आहेत आणि आम्ही त्याकरता आमचं ब्रीदवाक्यच ठेवलेलं आहे, आमचं काम आमची ओळख. अशीच कामं आम्हाला आमच्या कारकिर्दीमध्ये अजून पुढे करायचे आहेत. बरेच संकल्प आहेत. आता आगामी ज्यावेळेस महानगरपालिकेमध्ये सदस्य म्हणून ज्यावेळेस निवडून जाऊ त्यावेळेस त्या ठिकाणी ती कामं आपण महानगरपालिकेमार्फत त्या गावामध्ये बरेच प्रकारची कामं त्या ठिकाणी राबवणार आहेत. त्यानंतर आपण एक आता शिवशंभू सृष्टी म्हणून शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पुतळा त्या ठिकाणी आपण उभारणार आहोत. त्याचं काम पण अंतिम टप्प्यात आहे. त्यानंतर आपण आता दशकरी घाटावर पण आपण हास्य क्लब, योगा क्लब, त्यानंतर क्लब असे बऱ्याच ठिकाणचे त्या ठिकाणी खेळ पण त्या ठिकाणी आपण घेतोय. त्यानंतर अजून एक तालीमीचं काम पण त्या ठिकाणी चालू आहे. 60 बाय 100ची तालीम त्या ठिकाणी आपण मॅटची तालीम त्या ठिकाणी आपण उभारतोय. त्या ठिकाणी इंडोर ज्या गेम असतील त्या सर्व मुलांसाठी चांगल्या प्रकारे या ठिकाणी धायरी गावातील मुलांसाठी मिळाल्या, त्याकरता आपण एक चांगले प्रशिक्षक पण त्या ठिकाणी नेमणार आहोत. असे बरेच प्रकल्प आहेत. आता रोड असतील, रस्ते असतील, लाईट असतील, पाण्याचे, याच्यावर आम्ही भरपूर काम केलं. आम्हाला आता स्पोर्ट्सवर या ठिकाणी काम करायचं आहे. आणि आज वाढदिवसानिमित्त हा संकल्प करतो की पुढच्या वर्षी किंवा 3-4 वर्षामध्ये आपल्या भागातील मुलंही स्पोर्ट्समध्ये पुणे जिल्ह्यात महाराष्ट्रात नंबर काढतील, असे या ठिकाणी आम्ही या ठिकाणी संकल्प करतो.
प्रथम सर्व नागरिकांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या धायरी परिसरामध्ये अनेक वर्ष आपल्या कार्याच्या जोरावरती, अनेक विकास कामांच्या जोरावरती कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवणारे युवा नेतृत्व भारतीय जनता पार्टीचे पैलवान किशोरभाऊ पोकळे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच सर्व या परिसरातील नागरिकांसाठी त्यांनी आज चांगला असा एक स्तुत्य उपक्रम घेतलेला आहे. त्यामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम भाऊंच्या वाढदिवसानिमित्त होत आहे. सर्व युवकांना तसेच नागरिकांना आव्हान आहे की आपण सर्वांनी या रक्तदान शिबिरात भाग घेऊन या भाऊंच्या वाटचालीस पुढील शुभेच्छा द्यायच्या आहेत. धन्यवाद. तसेच आज आरोग्य केंद्राचे या ठिकाणी वाढदिवसाचं औचित्य साधून उद्घाटन करण्याचा कार्यक्रम केला आहे. मोफत OPD असेल, त्यानंतर आज छत्री वाटपाचा कार्यक्रम असेल. अनेक वर्षापासून या भागामध्ये वेगवेगळ्या कार्यामुळे आपली वेगळी अशी ओळख निर्माण करणारे किशोर भाऊ यांना आगामी वाटचालीसाठी, त्यांच्या राजकीय वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. भारतीय जनता पार्टी तसेच अखिल धायरीगाव तालीम संघाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.